नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन प्रियाच्या रूममध्ये जातो आणि गुडघ्यावर बसून तिला म्हणतो की मी हे तुझ्यासाठी आणलं आहे म्हणून पैंजण दाखवतो, कारण त्याला प्रियाच्या उजव्या पायावरची जन्मखूण पाहायची असते म्हणून. प्रिया ती बघून खूपच खुश होते. प्रिया उजवा पाय पुढे करते. अर्जुन ते पैंजण दाखवून म्हणत असतो, तुला हे अडकवण्यासाठी आणलेलं आहे. तन्वी विचारते काय, तर अर्जुन म्हणतो लगेच की विषय बदलून तुझ्या पायात घालण्यासाठी, तू पाय पुढे कर. तेव्हा प्रिया तिचा उजवा पाय पुढे करते. अर्जुन प्रियाच्या पायात पैंजण घालतो आणि पाय वरती करून बघतो तर त्याला धक्काच बसतो. तर पुढील भागात तन्वीला कळालं असेल का प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाही म्हणून? का गेममध्ये अर्जुनने प्रश्न विचारले होते रविराजला, प्रिया हीच तन्वी आहे कसं ओळखलं ओळखलं म्हणून? तन्वीनं खोटं तुळशीपत्र लावलं असेल का? धन्यवाद.